डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी तो उमेदवारी अर्ज श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराजांच्या चरणी अर्पण करून लोकसेवेसाठी आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी आपण सारे डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या समवेत या ठिकाणी आलेले आहोत. आज तुम्ही सारे माझ्या समवेत आले आहात. मी जरी तुम्हाला आग्रहानं बोलावलं असलं तरी तुम्ही आणि मी आपण सारेच डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या समवेत आज श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराज देवस्थान या ठिकाणी आलेले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं, डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या शुभचिंतकांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सुनील बसपुरे, राजा मनियार यांनी शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत आणि ते कामालाही लागलेले आहेत. इतर अनेक मित्रपक्ष आहेत, समाजवादी पार्टी आहे, आम आदमी पार्टी आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आहे आणि इंडिया आघाडीचे सारेच मित्रपक्ष या निवडणुकीच्या कार्यामध्ये लागलेले आहेत. आज आपण सगळ्यांनी डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या पाठीशी उभं राहायचं आणि त्यांना निवडून आणायचं.
नुकतंच माझा उमेदवारी अर्ज स्वाक्षरित करून या लातूर नगरीचे ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आता आज फॉर्म भरण्याची तयारी करत आहोत. आणि जो उत्साह आज तुम्ही इथं कार्यकर्त्यांचा, आमच्या नेत्यांचा बघितला, त्यावरून नक्कीच सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराजांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी उभे मोठ्या संख्येने राहतील. सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि नक्की आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा विजय खेचून आणतील याची मला खात्री आहे.